नमस्कार मंडळी, चला आज एका छोट्याशा पण खूप खोल अर्थ असलेल्या प्राचीन कथेबद्दल बोलूया. ही गोष्ट आहे एका गुरुच्या शेवटच्या शब्दांची. असे शब्द जे मागे सोडून गेले एक मोठं रहस्य. कधी विचार केलाय की एखाद्या गुरुचं शेवटचे शब्द हे सरळसोट उपदेश नसून एक कोडं असेल तर? म्हणजे त्यांची शेवटची शिकवणच एक मोठं गूढ असेल तर? हो, तर आज आपण अशाच एका परिस्थितीत जाणार आहोत. तर बोधिसत्व नावाचे एक महान गुरु होते आणि त्यांनी देह सोडताना आपल्या शिष्यांसाठी फक्त दोनच शब्द मागे ठेवले. ते शब्द होते चंद्रप्रकाश आणि सूर्यप्रकाश.
ही गोष्ट आहे जुन्या काळातल्या बनारसमधली. आता झालं असं की गुरूंच्या या दोन शब्दांमुळे, चंद्रप्रकाश आणि सूर्यप्रकाश, त्यांचे सगळे शिष्य एकदम गोंधळून गेले होते.
विचार करा, सगळे शिष्य विचारात पडले होते. म्हणजे चंद्रप्रकाश आणि सूर्यप्रकाश हे शब्द तर किती साधे आहेत, पण याचा नेमका अर्थ काय घ्यायचा हेच कोणाला कळेनासं झालं होतं. पण या सगळ्या गोंधळात एक शिष्य असा होता ज्याने या शब्दांच्या खूप पलीकडे पाहिलं. त्याने जो अर्थ सांगितला ना, तो बाकीच्यांच्या तर कल्पनेच्याच बाहेरचा होता आणि म्हणूनच तो त्यांना पटतही नव्हता. बघा किती मोठा फरक आहे. बाकीच्यांना फक्त आकाशातले चंद्र आणि सूर्य दिसत होते, पण त्या प्रमुख शिष्याला त्यात मनाला दिशा देणारं एक मोठं तत्व दिसलं. खरंच ही विचारांची एक वेगळीच उंची होती.
आणि साहजिकच त्याच्या या वेगळ्या अर्थामुळे बाकीच्या शिष्यांमध्ये वाद सुरू झाला, शंका निर्माण झाल्या. त्यांचं म्हणणं होतं की चंद्रप्रकाश आणि सूर्यप्रकाश ही कसली आली आहे आध्यात्मिक साधना, हे त्यांना अजिबात पटत नव्हतं.
आता जेव्हा हा वाद आणि ही शंका अगदी टोकाला पोचली होती, बरोबर त्याच वेळी हा वाद कायमचा मिटवण्यासाठी एक अशी घटना घडली जी पूर्णपणे नाट्यमय आणि अलौकिक होती. स्वतः बोधिसत्व आकाशात प्रकट झाले आणि त्यांनी एक श्लोक म्हटला. ते म्हणाले, जो सूर्यचंद्रावर शहाणपणाने ध्यान करतो तो तर्काच्या पलीकडे जाऊन परमानंदात पोहोचतो आणि त्याला तेजस्वी लोकांमध्ये स्थान मिळतं. ह्या एका वाक्याने त्या प्रमुख शिष्याच्या ज्ञानाला थेट दैवी दुजोरास मिळाला. तर या अद्भुत घटनेमुळे त्या शिष्याने लावलेला अर्थ बरोबर होता हे तर सिद्ध झालंच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे चंद्रप्रकाश आणि सूर्यप्रकाश या साध्या शब्दांमध्ये शिकवणीला एका खूप मोठ्या सत्याचा दर्जा मिळाला.
ठीक आहे, मग आता प्रश्न हा आहे की बोधिसत्वांच्या त्या श्लोकात आणि त्यांच्या शेवटच्या शब्दांमध्ये नक्की काय अर्थ दडला होता. चला तर मग या कोड्यामागचे संकेत जरा सोपे करून समजून घेऊया.
तर बघा, गुरूंना हे सांगायचं होतं की सूर्य आणि चंद्र हे फक्त आकाशातले गोल नाहीत, तर ते आहेत कम्मठ्ठान. कम्मठ्ठान म्हणजे काय, तर ध्यानासाठी मनाला एकाग्र करण्यासाठी वापरला जाणारा एक विषय किंवा एक बिंदू.
आणि जेव्हा साधक या बिंदूंवर म्हणजे सूर्य आणि चंद्रावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा तो झान ही अवस्था गाठू शकतो. झान ही अशी स्थिती आहे जिथे आपले रोजचे नेहमीचे विचार थांबतात आणि एक खोलवरची समज, एक अंतर्दृष्टी प्राप्त होते.
बरं, मग या सगळ्या साधनेचं अंतिम ध्येय काय आहे? तर ते आहे आभासर लोक, म्हणजे तेजस्वी लोकांमध्ये पुनर्जन्म मिळवणं. हे खूप उच्च स्वर्गीय स्थान मानलं जातं. म्हणजे बघा, थोडक्यात सांगायचं तर हा एक सरळ तीन पायऱ्यांचा मार्ग आहे. स्टेप वन, सूर्य आणि चंद्राला आपलं कम्मठ्ठान म्हणजे ध्यानाचा विषय बनवा. स्टेप टू, त्यांच्यावर ध्यान करून ध्यान अवस्था मिळवा, म्हणजेच खोलवरची समज प्राप्त करा. आणि स्टेप थ्री, या साधनेतून आभसर लोक म्हणजेच तेजस्वी लोकांमध्ये पुनर्जन्म मिळवा. आता इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की ही सगळी कथा स्वतः गौतम Buddha आंनी त्यांच्या अनुयायांना सांगितली होती आणि या कथेतील पात्र कोण होती हे सांगून त्यांनी या शिकवणीचं महत्त्व आणखी वाढवलं. Buddha आंनी सांगितलं की त्या काळात जो प्रमुख शिष्य होता तो म्हणजे सारीपुत्त, आणि तो जो महाब्रह्मा बनून परत आलेला बोधिसत्व होता तो मीच होतो. म्हणजे विचार करा, तो ज्ञानी शिष्य म्हणजे Buddha आंचाच महान विद्यार्थी सारीपुत्त होता आणि स्वतः Buddha च ते बोधिसत्व होते.
तर या कथेतून काय शिकायला मिळतं? एक, गुरूंचे शब्द हे फक्त शब्द नसतात, ते मार्गदर्शक असतात. दोन, खरा अर्थ समजून घेण्यासाठी कधीकधी शब्दांच्या पलीकडे पाहावं लागतं. तीन, एकाग्रतेने केलेलं ध्यान आपल्याला एका उच्च अवस्थेत घेऊन जातं. आणि चार, ज्ञानाची खात्री कधीकधी अनपेक्षितपणेही होऊ शकते.
आणि ही कथा आपल्याला एका खूपच मूलभूत आणि तितक्याच आकर्षक प्रश्नावर सोडून जाते की लक्ष केंद्रित करण्यासाठी वापरलेला एक साधा बिंदू आपलं संपूर्ण वास्तव बदलू शकतो का? म्हणजे एकाग्र मनामध्ये खरंच इतकी ताकद असू शकते का की ती आपलं पूर्ण अस्तित्वच पालटून टाकेल?